व्यासपीठावर उपस्थित महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार माननीय शशिकांत शिंदे साहेब, तसेच व्यासपीठावरील सर्व मान्यवर व समोर जमलेले तमाम निष्ठावंत कार्यकर्ते व पदाधिकारी. निष्ठावंत हा शब्द तुम्हाला एक लक्षात घ्या, निष्ठावंत हा शब्द महाराष्ट्रासाठी आणि कोरेगाव विधानसभा मतदारसंघासाठी महत्त्वाचा झालेला आहे. कारण निष्ठा ही महाराष्ट्राला सुद्धा दाखवली पाहिजे आणि कोरेगाव विधानसभा मतदारसंघात तर दाखवलीच दाखवली पाहिजे. कारण महाराष्ट्राची ही महायुती ही गद्दारीवर अवलंबून आहे आणि इथले आमदार सुद्धा गद्दारीवर विसंबून आहेत. म्हणून निष्ठावंत म्हणण्याचा अर्थ एवढाच. आता नवीन एक शब्द निघालाय, आम्ही पक्षाशी काय एकनिष्ठ नाही, जनतेशी एकनिष्ठ. अहो, ज्या उद्धव ठाकरेंनी तुम्हाला महाराष्ट्राच्या पटलावर राजकारणात आणलं त्यांच्याशी निष्ठा तुम्ही ठेवत नाही, जनतेचं काय घेऊन बसलाय? एक लक्षात घ्या, मागच्या दोन वर्षापूर्वी जेव्हा दादाजी भुसे कृषी मंत्री इथं आलते की नीट कार्यक्रम चालला होता, जरंडेश्वर सहकारी साखर कारखाना साडेतीन महिन्यात घेणार. कुणाला जर शंका असेल तर व्हिडिओ माझ्याकडे आहे. साडेतीन महिन्यात जरंडेश्वर सहकारी साखर कारखाना घेणार. एक लक्षात ठेवा की जरंडेश्वर सहकारी साखर कारखान्यासाठी फार जबाबदारीने बोलतोय मी की जरंडेश्वर सहकारी साखर कारखान्यासाठी जो लढा आम्ही माननीय डॉक्टर शालिनीताई पाटील, आम्ही किसन गाडगे असतील यांनी जो लढा दिला त्या लढ्याचं जर खरोखर रूपांतर जर सभासदांच्या ह्याच्यात जर करायचं असतं तर देवेंद्र फडणवीसांनी एका मिनिटात केलं असतं. किती मिनिटात? एका मिनिटात. फक्त त्यांच्या एका सहीवर सगळं अवलंबून होतं. परंतु जसं लहान पोरग अंधारात खेळायला गेल्यानंतर, लहान मुलगा अंधारात खेळायला गेल्यानंतर आई वडील भीती दाखवतात, जाऊ नको भाऊ येईल, जाऊ नको भाऊ येईल. तशा प्रकारची भीती अजित पवारांना दाखवून जाऊ नको इकडे ये नाहीतर भाऊ येईल, जाऊ नको इकडे ये नाहीतर भाऊ येईल, अशी भीती मान्य अजित दादांना दाखवून त्यांनी बोला बोला लहान मुलाला ज्या प्रकारे भीती दाखवतीत, ए भावाला आहे तिकडं, तू जाऊ नको नाहीतर भावा येईल, इकडे नाहीतर बावा येईल, अशा परिस्थितीत अजित पवारांना त्यांनी बावा दाखवून दाखवून घेतलं ताब्यात आणि फडणवीसांनी आणि ह्या भाजप सरकारने फक्त कोरेगावच्या जनतेशी भावनांशी खेळण्याचा प्रकार केला. ह्या इतकी सोपी गोष्ट आहे, इतकी सोपी गोष्ट होती की एक सही को जनरेश्वर सहकारी साखर कारखाना एका सहीवर, म्हणजे जो शासकीय थक हमी जी दिली ती, हे फडणवीस जर म्हणले असते की ही शासकीय थक हमी आम्ही दिली आणि ही आमची माघारी पाहिजे, तर जनरेश्वर कारखाना माघारी मिळाला असता. पण ह्यांना फक्त ह्या ह्याच्यावर राजकारण करायचं होतं आणि अजितदादांना त्यांच्याकडे घ्यायचं होतं, म्हणूनच हा जनरेश्वर कारखान्याचा प्रश्न त्यांनी लांबवला. आमदार इतक्या सहजपणे म्हणतात की साडेतीन महिन्यात साडेतीन महिन्यात जनरेश्वर कारखाना घेतो, साडेतीन महिन्यात जनरेश्वर कारखाना घेतो. उद्या जर प्रचाराला हिता आले तर त्यांचं कॅलेंडरचा महिना किती दिवसाचा आहे तेवढं बारकाईने विचारा. दुसरा विषय, कोरेगाव मतदारसंघ हा खटावला जोडू नये. ह्यांनी इतकं पाण्याचं प्रचंड राजकारण केले की उद्या अक्षरशः तुमच्या आमच्या डोके फुटाची पाळी होईल का? तर खटाव तालुक्यात असू द्या किंवा भाडळे भागात असू द्या, सोनके भागात असू द्या, हे तुमच्या आमच्या प्रत्येकाचे पाहुणे रावळे संबंध, जिव्हाळ्याचे संबंध असणारे गाव आहेत. पण ह्यांना इतक्या मोठ्या प्रमाणात बिनकामाचं जे आमिष दिलं जाते, तुला दोन टीएमसी देतो, तुला चार टीएमसी देतो, ह्याला दोन टीएमसी देतो, अरे आडातच नाही तर पवऱ्यात कुठून येणार आहे? एक लक्षात घ्या, कोरेगाव धोम धरण पाणी संघर्ष समितीकडे जो जी आर आहे साहेब, कुणीही तो जी आर वाचावा आणि महेश शिंदे साहेबांनी स्वतः येऊन सांगावं की ह्या ह्या पद्धतीने मी ह्या भागाला पाणी देणार आहे, त्याच्या आला मी त्यांचा चौकात सत्कार करीन. हे फक्त बोलवा बोलवीची काम आहेत. सात टीएमसी कनेर धरण, तेरा टीएमसी धोम धरण आणि तीन टीएमसी धोम बलकवडी धरण. ह्या धरणात एकूण पाणी साठा येतो बावीस टीएमसीचा आणि बारकाईने जर कोणाला बघायचं असेल तर तो साठा दाखवलाय बत्तीस टीएमसीचा. हा दहा टीएमसी शोधायचं कुठं आणि पाणी त्यातलं देणार कुठं? अरे इतक्या मोठ्या प्रमाणात जर तुम्ही भूलथापा द्यायला लागला आणि डोक माणसांची डोके फिरवायला लागला, याचा परिणाम काय होतील तुम्हाला माहित आहे का? तुम्ही जाल निवड निवडणूक करून तुम्ही उद्या पडणारच आहे तेवीस तारखेला, उद्या ब्राझीलला जाल. पण आमच्या आमच्या पाहुण्या रावळ्यांच्या संबंधात तुम्ही बाधा आणताय. जर खरोखर तुम्हाला पाणी द्यायचं असेल तर सांगा, रामराजांनी फलटण भागाला पाणी दिलं, रामराजांनी फलटण भागाला दिलं पाणी दिलं, तीन तीन टीएमसीचं बलकवडीचं धरण बांधलं. तसं तुम्ही म्हणा ना मी की चार टीएमसी पाणी मी ह्यांना देणार, दोन टीएमसी त्यांना देणार, पण ह्या ह्या धरणातनं पाणी उपलब्ध करणार. ह्या भूलथापाला कोरेगाव तालुक्यातल्या आणि खटाव तालुक्यातल्या लोकांनी मुळीच बळी पडणार नाही. उद्याच्याला त्यांनी, आज चॅलेंज देतो मी, उद्याच्याला त्यांनी पत्रकार परिषद घेऊन कुठल्या भागाला किती किती पाणी देणार हे स्पष्ट करावं. मी चौकात सत्कार करतो त्यांचा, हे आव्हान आहे त्यांना.
बारकाईने अभ्यास करा. कार्यकर्ते ताई, तुम्ही मगाशी म्हणला की कार्यकर्ते जातात, कार्यकर्ते येतात, कार्यकर्ते जातात. खेडमध्ये मध्ये सभा झाली बघा, तिथे एक जण काय म्हणला, दुसऱ्याला जो प्रवेश करणार होता त्यांनी म्हणलं मला मागं विचारलं त्यांनी कसं काय हो तिकडं लय भारी आहे. आता जे आहेत ना तिथं त्यांना विचारा किती भारी आहे. अहो त्याच्यानंतर आमदार काय म्हणले की मला वाटतं प्रत्येक कार्यकर्ता हा आमदाराच्या तोलामोलाचा असावा. एक लक्षात घ्या, शंकरराव अण्णांच्या पासून आपण तो राजकारण बघतोय. शंकरराव अण्णांच्या काळात चौदा रत्न होती, त्यांनी आपल्या खाली चौदा माणसं तयार, एक कार्यकर्ते चौदा कार्यकर्त्यांची फळी तयार केली ती. शालिनीताई पाटील होत्या त्यावेळी त्यांनी कारखाना गट म्हणून हा गट सेपरेट विकसित केलता आणि त्याचा लोकांनी भरपूर लोकांनी त्याचा त्यातून त्या लोकांचा उद्धार झाला किंवा राजकीय पदं मिळाली. शशिकांत शिंदे साहेब होते तेव्हा त्यांच्या माध्यमातून अनेक विकास, अनेक पदांच्या वर लोकांनी बसले. ह्यांच्यात तुमचं तुम्हाला बारकाईने बघा बरं, ह्यांचे आजपर्यंतचे सगळे बोर्ड बघा. सातारा रोडच्या कार्यकर्त्याचा फोटो नांदगिरीत नाही, नांदगिरीचा फोटो खेडात नाही, खेडातल्याचा फोटो तडवल्यात नाही, तडवल्याचा फोटो कुमट्यात नाही. ही बघा, मी खोटं बोलत नाही, ही वास्तव आहे. ह्यांना कार्यकर्ता मोठा करायचा नाही, ह्यांना फक्त मोठे करायचे आहेत तीनच माणसं, एक दोन आणि तीन. हे फोटो ठरलेले आहेत. साहेब, तुमचा कार्य तुमचा समजा तुमचा जर कुठं बोर्ड असेल तर ह्या सगळ्या लोकांचे फळीच्या फळीच्या बोर्डावर असतील, इथं तीनच फोटो असतात. या अशा ह्याने कार्यकर्ता मोठा होत नाही. एक लक्षात ठेवा की तुम्हाला आम्हाला शिंदे साहेबांच्या बाबतीत मला एक गाणं आठवतं, माझं माझं म्हणत होतो त्यांनीच त्यांना सोडलं आणि गड्या शिंदे साहेबांनी आता नातं तुमच्याशी जोडलं. आता आता खाऊ पासरे सगळी तिकडे गेल्यात. आता ही आपण शिंदे साहेबांना निवडून आणून, शिंदे साहेबांना प्रचंड बहुमताने निवडून आणून प्रत्येक कार्यकर्त्याने सक्षमता आपापली सिद्ध करावी आणि पुढच्या राजकीय अस्तित्वाची आपली नांदी ठरवावी, एवढीच आशा व्यक्त करतो. दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.